अभिनंदन करतो. आणि हे हा जो चार महिन्याचा अर्थसंकल्प असला तरीसुद्धा सर्वांना न्याय देणारा, सर्वांना, सर्व घटकांना न्याय देणारा, सर्व समावेशक असा अर्थसंकल्प आहे. मी हेही मुद्दाम सांगेन की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या विकसित भारत या संकल्पनेला एक पूरक असा हा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुर्बल घटक आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनाच यामध्ये समावेश केलेला आहे. यांचा मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांसाठी या अर्थसंकल्पामध्ये निधी ठेवलेला आहे. हॅममध्ये असतील, पी डब्ल्यू डीचे असतील आणि ग्रामीण रस्ते असतील, शहरी रस्ते असतील, या सर्वांना प्राधान्य दिलेलं आहे. रेल्वेला आपण प्राधान्य, रेल्वे मार्गांना प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट जे आहेत आपले, एअर कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे त्यासाठी आपण प्राधान्य देतो आहे. आपले पोर्ट आहेत ते डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण प्राधान्य देतो आहे. कारण कुठलाही राज्य जे आहे त्याच्या पायाभूत सुविधा मध्ये जो जे राज्य पुढं असतं त्याचा विकास आणि प्रगती वेगाने होत असते आणि म्हणून पायाभूत सुविधांना देखील मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिलं आहे. त्याचबरोबर आपल्या महिलांसाठी ज्या योजना आहेत, महिला सक्षमीकरण असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि या महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती योजना त्यासाठी आपण तरतूद केलेली आहे. महिला बचत गट त्यांना सक्षम करणं, स्वतःच्या पायावर उभं करणं याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि एकंदरीत यामध्ये सिंचन आहे शेतकऱ्यांसाठी, जलसंपदा विभागासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केलेली आहे. दुष्काळ ग्रस्त जे भाग आहेत त्यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण यामध्ये तरतूद केली आहे, समोरचं संभावित सगळ्या गरजा लक्षात घेऊन. आणि शेतकऱ्यांना देखील आपण वेळोवेळी जे काही नैसर्गिक संकटाला सामना करावा लागतोय यासाठी देखील शेतकऱ्यांसाठी आज आपण या अर्थसंकल्पात देखील तरतूद केलेली आहे.